मला तुम्हा सर्वांना विचारायचंय की तुमच्या कुटुंबावर जर अडचण आली, तुमच्या घरातल्या एखाद्या मोठ्या व्यक्तीला, थोर व्यक्तीला त्यांच्यातलीच काही जण स्वहितासाठी जर सोडून जाणार असतील, तर तुम्ही सर्वजण त्या थोर व्यक्तीला, जो कोणी मोठा असेल वयाने, त्याला सोडून जाणार का? जाणार का? आहे का आपली ही संस्कृती? आपली संस्कृती काय शिकवते? आपल्या वडीलधारांचा मान ठेवायचा, आपल्या वडीलधारांबरोबर राहायचं, त्यांना जेव्हा जेव्हा अडचणी येतात त्या अडचणी आपण सोडवायच्या. आणि आज हा नातू त्याच्या आजोबा बरोबर राहत असेल तर त्याचं काय चुकलं? अहो, पूर्वी आम्ही काय भाषण करायचो? शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार. जेव्हा तुकोबारायांच्या विरोधात बोललं गेलं, आम्ही त्याचा विरोध केला. छत्रपती संभाजी राजांच्या विरोधात बोललं गेलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात बोललं गेलं, आम्ही त्याचा विरोध केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात बोललं गेलं, आम्ही त्यांचा विरोध केला. आणि त्यावेळेस तुम्ही आमच्याकडे असताना तुम्ही सुद्धा त्याचा विरोध केला होता. आणि मग आता काय असं वेगळं झालं की ज्या लोकांनी अवमान केला या सर्व थोर व्यक्तींचा, त्यांच्याबरोबर सहज जाऊन तुम्ही बसता, मांडीला मांडी लावून तिथे सत्तेसाठी जाता. अरे, आम्हाला माहित नाही का तुम्ही कशासाठी गेलेला आहात? पण ह्या गोष्टी आता काय जग जाहीर आहेत, कोणाला काय लपून राहिलेलं नाही.